चारही ठिकाणी भारतीय जनता पार्टी स्वबळावर निवडणूक लढते आणि चारही ठिकाणी आता प्रचाराला मागच्या सोमवारी आपण फॉर्म एबी फॉर्म देण्याची प्रक्रिया झाली आणि गेले आठ दिवस चारही ठिकाणचा भारतीय जनता पार्टीचा प्रचारात भारतीय जनता पार्टीने आघाडी घेतलेली आहे. आमचे नगराध्यक्षपदाचे चारही उमेदवार आणि त्यांच्याबरोबर तीन नगर परिषदांमधले वीस वीस उमेदवार आणि कणकवलीचे सतरा उमेदवार असं एकंदर एक्याऐंशी जागांवर आपण लढतोय आणि त्या सगळ्यामध्ये एक चांगलं वातावरण जिल्ह्यामध्ये आहे. मुळात भारतीय जनता पार्टी ही जी निवडणूक लढते ती विकासाच्या मुद्द्यावर लढते. आमचं पत्रक आपण बघितलं असेल तर त्यामध्ये आपण स्पष्ट असं म्हटलं की आमची कोणाशी स्पर्धा नाही, आमची स्पर्धा विकासाशी. त्यामुळे केवळ आणि केवळ विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढवतोय आणि मला विश्वास आहे की चारही ठिकाणी आमचे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांसहित चांगल्या संख्येने आमचे नगरसेवक मंडळी निवडून येतील. आणि या सिंधुदुर्गातली जनता जी गेल्या लोकसभेला आम्ही आवाहन केलेलं भारतीय जनता पार्टीच्या पदरामध्ये अत्यंत चांगलं माप त्यांनी टाकलं आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेमध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचे खासदार सन्माननीय राणे साहेबांच्या रूपाने निवडून आले. त्यानंतरच्या निवडणुकांमध्ये सुद्धा तिन्ही उमेदवारांसाठी भारतीय जनता पार्टीने चांगलं काम केलं आणि तिन्ही आमदार आपले निवडून आले. त्यामुळे जनता भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहे, पाठीशी आहे. कारण सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे ज्या पद्धतीने गेली अकरा वर्ष भारताला पुढे घेऊन जात आहेत, जगामध्ये भारताचं एक नाव करत आहेत आणि विकसित भारताचा संकल्प पूर्ण करण्याच्या दृष्टीने पावलं उचलत आहेत, तर त्या सगळ्यांबद्दल लोकांच्या मनामध्ये एक चांगली भावना आहे. महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखालचं सरकार आहे. एक वर्ष या सरकारला झालं आणि आपण सगळ्यांनी अनुभवलं असेल की महाराष्ट्रामध्ये सुद्धा चांगल्या विकासाची पायाभरणी दरम्यानच्या कालावधीमध्ये झाली. मुळात भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात एखादं सत्तास्थान आल्यानंतर भारतीय जनता पार्टी त्या क्षेत्राचा कायापालट किती चांगल्या पद्धतीने करता करतं याची उदाहरणं अनेक आहेत. आपल्या वेंगुर्ल्याचं उदाहरण घेतलं तर भारत जनतेने, वेंगुर्ल्याच्या जनतेने मागच्या वेळी आम्हाला नगराध्यक्षसहित आमचे नगरसेवक निवडून दिलेले आणि गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये संपूर्ण देशामध्ये गौरवलं गेलेलं असं हे वेंगुर्ला शहर आहे. इतकं चांगलं काम भारतीय जनता पार्टीच्या तिथल्या स्थानिक नेतृत्वाने केलं आणि त्याला आपले वरचे सगळे नेते आहेत, सन्मान्य राणेसाहेब आमचे खासदार आहेत, प्रदेशाध्यक्ष आताचे आणि कोकणची ज्यांच्याकडे जबाबदारी होती ते आपले रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत, पालकमंत्री नितेशजी राणे साहेब आहेत. ही सगळी मंडळी त्या विकासाला पूरक जो काय विषय असेल तो मार्गी लावतात. त्यामुळे वेंगुर्ला शहर एक बघण्यासारखं आहे. त्यामुळे आम्ही प्रूव्हन आहोत की आमच्या हातात सत्ता दिल्यानंतर आम्ही कुठल्या पद्धतीने विकास करू, अशा पद्धतीने आमचा सगळा हा प्रवास आहे. आणि मला खात्री आहे की सावंतवाडी शहराच्या प्रचाराच्या निमित्ताने मी एक दोन चार वेळा इथे आलो, प्रचारामध्ये सहभागी झालो, अनेक लोकांच्या बैठका भेटी घेतल्या आणि ह्या सगळ्यामध्ये इथल्या ज्या उमेदवार आहेत युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले या प्रचंड मताने विजयी या ठिकाणी होतील. त्यांच्या पदरामध्ये या सगळ्याचा कौल पडेल, त्यांच्या बाजूने असेल आणि आमचे नगरसेवकही आम्ही चांगल्या पद्धतीने दिलेले आहेत, तर ते सगळे नगरसेवकही या ठिकाणी निवडून येतील. विशेषतः आपण बघितलं तर भारताचा अमृत महोत्सव साजरा झाल्यानंतर मोदीजींनी एक आवाहन केलं की आणि त्यांनी एक म्हटलं आहे की आता पुढची जी पिढी आहे विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस होईपर्यंत त्याला एक अमृत पिढी असा शब्द त्यांनी वापरला. आणि मला वाटतं या अमृत पिढीचं नेतृत्व करण्यासाठी तसंच युवा नेतृत्व आपल्याला पाहिजे, व्हिजनरी नेतृत्व पाहिजे. म्हणजे तुम्ही बघितलं असेल देशामध्ये पंतप्रधान मोदीजी असतील किंवा त्यांचे काही सहकारी असतील ते इतके व्हिजनरी आहेत, त्यामुळे भारताचा कायापालट होतोय. सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस आहेत, त्यांचं नेतृत्व आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की किती आघाड्यांवर त्यांचं प्रभुत्व आहे, कर्तृत्व आहे आणि त्यामुळे महाराष्ट्र पुढे सरकतोय. आमचा प्रयत्न असाच आहे की प्रत्येक ठिकाणी अशाच पद्धतीचं व्हिजनरी नेतृत्व, ज्याने देश विदेश बघितलं असेल, ज्याने मोठी शहरं बघितली असेल, ज्याने या सगळ्या विषयाचा अनेक अंगाने अभ्यास केला असेल, आणि मला वाटतं हे सगळे गुण युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांच्याकडे आहेत. त्यामुळे नव्या पिढीचं नेतृत्व करणारं असं हे नेतृत्व आहे. आणि सावंतवाडीकर जनता फार सुज्ञ आहे, अत्यंत चुजी आहे आणि त्यामुळे त्या या श्रद्धाराजे भोसलेंना नगराध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी चांगल्या प्रकारे देतील. आणि त्याचबरोबर आमचे जे काही नवीन युवा उमेदवार आहेत, जी सगळी मंडळी कार्यरत असणारी आहेत त्यांच्यासोबत, या सगळ्यांचा विजय निश्चित आहे.
मालवणात दादांची जाहीर सभा होणार का?
आपल्याकडे सन्मान्य राणेसाहेब हे स्टार प्रचारकांच्या यादीत आहेत आणि त्यामुळे स्टार प्रचारकांच्या सभा कुठे कुठे असतील याची एक यादी आपल्याला प्रदेशाकडून येते. अद्याप ती प्राप्त झालेली नाही आणि ती जशी प्राप्त होईल तशी आपल्यापर्यंत पोहोचेल, कारण शेवटच्या चार दिवसातच सभा सगळ्या अपेक्षित असतात.
साहेब, काल जिल्हा प्रमुख शिवसेनेचे आहेत, त्यांनी एक आरोप केला की बीजेपी वाले बाहेरचे लोक इथे आणून भय निर्माण करतायत
युपी बिहारचे.
आणि त्यांनी थेट बीजेपीवरच हे केलंय, आरोप केला आहे.
नाही नाही अशा आरोपामध्ये काही तथ्य नाही आहे.
पन्नास टक्के लोक बीजेपीचे आपल्यासोबत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, आता ही निवडणूक त्यासाठीच आहे ना.
पर्सेंटेज सिद्ध करण्याच्या अनुषंगानेच आहे.
साहेब, तुमच्यावर थेट आरोप केला आहे निलेश राणेंनी की तुम्ही कोणाच्या तरी जवळचे असल्यामुळे जिल्हाध्यक्ष आहात बीजेपीचे, काय सांगा?
नाही नाही, खरं तर कुठल्याही टीकेला शब्दाने उत्तर देण्याची माझी काही प्रवृत्ती नाही. आपण उत्तर ते कामाने दिलं पाहिजे. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये मी भारतीय जनता पार्टीचं अनेक वर्ष काम करतो. भारतीय जनता पार्टीची कार्यपद्धती अशी आहे की कुणाचं जवळ असल्याने कोणालाच अध्यक्ष किंवा पदावर बसता येत नाही, कारण कोण एक व्यक्ती ही सगळी प्रक्रिया करत नसतं. त्यामध्ये वरची आपली कोर कमिटी असते, त्याची एक संयोजन समिती असते आणि त्याच्यामार्फत होतं. राहता राहिला प्रश्न किंमतीचा, तर त्याच्या पुढचं जोडून होतं. तर त्या सगळ्या विषयामध्ये आपल्याला आपली किंमत माहीत आहे, पक्षाला माहीत आहे, जनतेला माहीत आहे आणि आपण ते सिद्ध केले. त्यामुळे फार काय मनावर घेतलेलं नाही मी ते.
या इलेक्शनला राणे समर्थक हे पुसलं जाणार आहे का?
साहेब, तुम्ही विकासाच्या
हा
यापूर्वी कसं जिल्ह्यात होतं किती वर्ष ते राणे समर्थक म्हणून असं व्हायचं की राणे जिथे जाते तिथे कार्यकर्ते. ह्या इलेक्शनला राणे समर्थक हा शिक्का पुसला जाईल का?
नाही, आमच्या दृष्टीने असं काही राणे समर्थकांनी कोण वेगळं असं आम्ही समजत नाही. सगळी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता मंडळी आहेत, भारतीय जनता पार्टीची नेते मंडळी आहेत आणि राणेसाहेब तर या पूर्ण जिल्ह्याचं म्हणण्यापेक्षा राज्यातलं एक मोठं नेतृत्व आहे.
साहेब, भाजपचे युवा नेते जे विशाल परब आहेत त्यांना भाजपमध्ये घेताना तुम्ही राणे साहेबांना विश्वासात घेतलं नाही असा एक आरोप होतोय, काय सांगाल?
नाही नाही, असं काही नाही
हे खरं आहे का?
आहे. या आरोपामध्ये काही हे नाही, तथ्य नाही.
केंद्रात आणि राज्यात भाजप आहे,
याच अनुषंगाने
नाही नाही म्हणजे त्यांनी नाही नाही म्हणजे त्यांनी
परंतु भाजप सा- नगरपालिका नगरपालिका निवडणुकामध्ये नाही नाही प्रभाकर साहेब,
त्याच अनुषंगाने
एक
भाजप नगरपालिका निवडणुकामध्ये गुप्त आणि छुप्या पद्धतीने का चालली आहे? केंद्रात आणि राज्यात सत्ता तर तुमची आहे, तुम्ही म्हणताय सर्व ठिकाणी आम्ही शंभर टक्के आहोत, मग छुप्या पद्धतीने गुप्तपणे किंवा कोणावर टीकाही नाही, काहीच करायचं नाही, फक्त आपण अ, जातोय शांतपणे, यामागचं काय नेमकं गुपित आहे का असं भाजप करत?
हां हं. यामागचं कारण असं आहे की आमची विकासाची, आमच्या पुढची जी उद्दिष्ट आहेत, आमचं ध्येय आहे, याची रेष खूप मोठी आहे आमच्या कामाची. त्यामुळे दुसऱ्या कोणाची रेष पुसण्यामध्ये, खोडण्यामध्ये आम्हाला काही इंटरेस्ट नाही. आपली आहे ती वाढवायची आहे बस.
साहेब, तुम्ही विकासाचा मुद्दा घेऊन जाताय असं म्हणताय, पण तुमचा जर जाहीरनामा बघितला तर त्यात ड्रेनेजचा विषय असेल, डासांचा विषय असेल, गॅस पाईपलाईन असेल, स्विमिंग पूल असेल किंवा छत्रपतींचा पुतळा असेल, मागच्या वेळी जे मुद्दे होते तेच पुन्हा रिटर्न दिसत आहेत, त्याबद्दल काय सांगता?
कुठल्या विषयात, कुठल्या याचं
सावंतवाडी शहर.
सावंतवाडी, प्रॉपर सावंतवाडीबद्दल.
नाही. आता काही गोष्टी पूर्ण मागच्या वेळेचा एक छोटंसं तुम्हाला उदाहरण सांगतो की जसा मॅन्डेट असतो, मागच्या वेळी नगराध्यक्ष आमचे भारतीय जनता पार्टीचे होते, थोडंसं संख्याबळ, त्या दरम्यानची करोना वगैरे सगळी परिस्थिती, त्यामुळे काही गोष्टी अपूर्ण राहिल्या असतील, ते या सगळ्या कालावधीमध्ये पूर्ण होतील.
सावंत साहेब, मगाशी तुम्ही म्हटलात की राणे साहेब विशाल परब यांना विश्वासात घेऊन तथ्य नाही
म्हटलं मग राणे साहेबांना विश्वासात घेतलं होतं का विशाल परबना पक्षात घेताना?
कोणाला?
विशाल परब यांना पक्षात घेताना राणे साहेबांना विश्वासात घेतलं होतं का?
नाही नाही, विषय विशाल परब हे भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाचे उपाध्यक्ष होते राज्याचे, त्यामुळे त्यांचं निलंबन राज्य पातळीवरून झालं. त्यामुळे राज्याच्या नेत्यांनी काहीतरी विचार करून त्यांचं निलंबन रद्द केलं. पक्षात घेण्याचा विषय नाही, निलंबन रद्द करण्याचा विषय होता, तो प्रदेश पातळीवरचा विषय आहे, त्यांनी निलंबन केलेलं.
पण अशा वेळेला विश्व विश्वासात घेतलं होतं का राणे साहेबांना?
नाही, ते आता वरती कमिटीला म्हणजे वरत्यांनी काय ठरवलं, बोलले वगैरे, त्याबद्दल काय मला माहीत नाही.
तुम्हाला जिल्हा
ह्याच ह्याच मुद्द्या
युती तुटण्याचं तेच कारण आहे का? म्हणजे युती तुटण्याचं ते एक देखील कारण आहे का?
नाही नाही, असं काही नाही,
ह्याच मुद्द्यावरून दुसरा मुद्दा जो उपस्थित केला गेला, सहा नगरसेवक जे डिस्क्वालिफाय केले गेले भाजपचे, तो दुसरा मुद्दा होता युती तुटण्यामागे. म्हणजे मुद्दा म्हणून कुडाळमध्ये डिवचण्याचा प्रयत्न के-, केला गेला भाजपकडून, असा एक आरोप होतोय.
असं काही नाही. डिस्क्वालिफिकेशन वगैरे काही केलेलं नाही. थोडासा हा विषय वेगळा आहे की त्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे भारतीय जनता पार्टीतून त्यांना निलंबित केलं होतं त्यावेळी. डिस्क्वालिफिकेशन नगरपालिकेचं करण्याचा अधिकार पक्षाला नाही ना.
रवींद्र चव्हाण साहेब जिल्ह्यामध्ये तीन तीन दिवस ठणठणून होते आणि याच्या अंगेच युतीच्या संदर्भात खलबत होत होती, असाही थेट आरोप होतोय. काय नेमकं तथ्य आहे?
तुम्ही पत्रकार मंडळी आहेत, इलेक्शनच्या कालावधीमध्ये किती तास येऊन गेले तुम्हालाच माहीत आहे.
साहेब, तुमच्या एक नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांवर एक आरोप होतोय विरोधी पक्षाकडनं की अं, इथला मोती तलावाचं केस असून दे किंवा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल असून दे, ह्याच्यामुळे त्यांचा काहीतरी दबाव आहे, त्यांच्यामुळे हे होत नाही आहे पुढे राजघराण्यामुळे, असा थेट आरोप अं, शिंदे सेनेकडनं होतो. तुम्हाला काय याच्यावर?
रा राजघराणं या बाबतीत जे काही स्पष्टीकरण असेल ते देईल.
भाजपला बंडखोरीचा फटका सावंतवाडीत बसण्याची शक्यता दिसते, कारण अन्नपूर्णा कोरगावकर पुन्हा एकदा अपक्ष राहिल्या, त्याकडे कसं बघता?
हां, असं काय बंडखोरीचा फटका बसण्याची शक्यता बिलकुल नाही.
साहेब
सावंतवाडीमध्ये भाजप आणि सेना लढते, पण केसरकरांचा एक वर्चस्व आहे. शहरात प्रत्येक ठिकाणी केसरकरांच्या बाबतीत करिश्मा केसरकरांचा इत्येक वेळा आहे. हा करिश्मा गेल्या विधानसभेत दिसला, सहा हजार मताधिक्य पडली होती, तुम्ही होता. हा करिश्मा तुम्ही कसा काय भेदणार आहात? त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी ते आणणार आहात का?
नाही नाही, पक्षाची लोकांपर्यंत जाण्याची आणि मतदान म्हणजे आपल्या बाजूने करण्याची व्यूहरचना आहे, ती काय अशी काय पत्रकार परिषदेमध्ये सांगायची नाही ना.
साहेब जिल्हा प्रमुख संजू परब यांनी असा आरोप केला आहे म्हणजे भाजपने जे उमेदवार दिले सावंतवाडीमध्ये तो तळ्याचा मुद्दा आहे.
हां,
ह्या प्रश्नावरच
कशाचा मुद्दा?
मोती तलावाचा.
सध्या जो मोती तलावाचा जो मुद्दा आहे या संदर्भात हे उमेदवार दिले आहेत, काय नेमकं त्याचं गुपित आहे?
हां, मगाशी मी म्हणालो ना, राजघराणा त्याबद्दल काय विषय असेल, मनावर घ्यायचा असेल तर स्पष्टीकरण देतील.
आणि त्यांनी म्हटलंय की भाजपला जर निवडून दिलं तर मोती तलाव हा सावंतवाडीचा राहणार नाही, अशा पद्धतीचं.
नाही, तेच मी म्हटलं ना, या विषयातला काय विषय आहे ना तो राज हां,
नाही नाही साहेब, तुम्ही जिल्हाध्यक्ष आहात भाजपचे, ते राजघराणं आहे ठीक आहे, पण तुम्ही एक जिल्हा अध्यक्ष म्हणून याच्यावर काय तरी
नाही नाही आजच्याच प्रेसला आलं आहे ना ते. आता त्या विषयात मी सगळं माहिती घेईन. आता आलो आहे ना सावंतवाडीमध्ये, त्यामध्ये माझ्याकडे चार चार नगरपालिकांमध्ये फिरत असल्यामुळे एकाच नगरपालिकेचे सगळे विषय माझ्याकडे नाहीत सध्या.
पण शिवसेना तुम्हाला पण शिवसेना तुम्हाला या मुद्द्यांवरून घेरण्याचा प्रयत्न करते सावंतवाडीमध्ये.
ती निवडणूक नीती आहे ना, त्यामध्ये काय कोणत्याही मुद्द्यावरनं विरोधी पक्ष किंवा समोरच्या पक्षाला घेरण्याचा प्रयत्न असतो, त्यात काय वाईट वाटण्यासारखं नाहीच ना. सरळ चालेल तर मग त्याला निवडणूक कशाला म्हणू आपण.
सावंतवाडीमध्ये नितेश राणे यांनी राजघराण्याबद्दल म्हटलंय की गेली साडेतीनशे वर्ष या राजघराण्याने खूप काही या सावंतवाडीकरांना दिलंय, त्याचेही उपकार फेडा, तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच नितेशजी राणे म्हणाले त्या मताशी सहमत आहे आणि मीच नाही तर पूर्ण सावंतवाडीकरही या विषयाशी सहमत असतील.
मग तुम्ही तसा प्रचार करणार आहात का उतरून? कारण तुम्ही या संस्थानामध्ये मोडता, तसा प्रचार करणार का? भावनिक देणार आहात का लोकांना?
नाही, संस्थानामध्ये पण मोडतो आणि मी त्याच सावंत भोसले घराण्याचा आहे, त्यामुळे तो प्रचार होणार ना.
तुमच्या माजी उपनगराध्यक्षा अन्नपूर्णा कोरगावकर यांनी थेट बंडखोरी केली, याचा पण कुठेतरी फटका बसताना पाहायला मिळतोय.
भारतीय जनता पार्टीला मानणारी लोकं आहेत, भारतीय जनता पार्टीच्या विकासाला प्राधान्य देणारी लोकं आहेत, ते अशा बंडखोर उमेदवार आणि या सगळ्यांना काही मदत करतील असं काही शक्यता नाही आणि त्यामुळे
साहेब, वैभव नायकांनी फेसबुकवर एक पोस्ट टाकलेली की भाजपात काही जण जे प्रवेश करतायत ते ड्रग्सशी संबंधित आहेत, अशा पद्धतीची पोस्ट आणि काही त्यांनी टाकलेलं आहे, त्यावर काय तुमचं म्हणणं आहे?
असं काही नाही. निवडणुकीचा हा सगळा मामला असतो, अशा पद्धतीने समोरच्या पक्षाला बदनाम करण्याचा वगैरे विषय असतो.
एकंदर सावंतवाडीमध्ये बीजेपीमध्ये जे
सावंतवाडी
बस नाही आलं
पक्ष प्रवेश होतात ते नेत्यांच्या स्वागतासाठी आलेल्यांचेच पक्षप्रवेश घेतले जातात आणि नेत्यांची दिशाभूल केली जाते असा आरोप जिल्हा प्रमुख संजू प्रमुख यांनी केला आहे.
सभा
नाही, पण पक्षप्रवेश करणाऱ्यांनी कोणी असं सांगितलं का?
ते विशाल परब
आरोप कोणी करेल, पण पक्षप्रवेश करणाऱ्या कोणी असं म्हणालंय का की आम्हाला बोलून आणलं आणि शाल घातली म्हणून? असं कोणाचं उत्तर नाही आहे माझ्या माहितीत.
सावंतवाडीत कोणाच्या सभा होणार आहेत किंवा काही नेत्यांच्या त्याबद्दल?
नाही, सावंतवाडीमध्ये आपल्याला अपेक्षित आहे, आम्ही देवेंद्रजींसाठी राणेसाहेब असतील किंवा चव्हाणसाहेब असतील, या सगळ्या नेत्यांसाठी स्टार प्रचारक आहे आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये. असं आहे की तिथून गरज बघतात की कुठल्या ठिकाणी कोणी जावं आणि वरून सभाचं नियोजन होतं. आम्हाला आम्हाला फक्त कुठे सभा होणार ती दोन दिवस आधी कळते.
उद्या रवींद्र चव्हाण साहेब येत आहेत जिल्हा सावंतवाडीत अशी चर्चा आहे.
नाही, चर्चा आहे ते मी आता खरं तर प्रेसमध्ये सांगणार होतो. थोडासा दौरा त्यांचा कुठून कसा होतो, त्यांच्या सभा आणि काही बैठका वगैरे आहेत, ते दुपारपर्यंत क्लिअर होतील, संध्याकाळी तुम्हाला सांगू.
पोट
फडणवीस साहेब पण मालवणमध्ये सव्वीसला येतात अशी चर्चा आहे.
नाही, अजून अजून ते काही निश्चित झालेलं नाही, चर्चाच असेल.
पोटनिवडणुकीमध्ये भाजपने करिश्मा केला होता गेल्या सावंतवाडीमध्ये, पंचवीस वर्षांनंतर भाजपचं कमळ फुललं होतं. हा करिश्मा, हा फॉर्मॅट नितेश राणे इथे राबवणार आहेत का?
काय काय लक्षात नाही आलं?
पोटनिवडणूकमध्ये नितेश राणे इथे बसून होते चार दिवस आणि करिश्मा केला भाजपचा, पोटनिवडणूक कमळ फुलवला, तसा हा फॉर्मॅट आता राबवला जाणार आहे का या निवडणुकीत?
नाही नाही, आता कुठल्या वेगळ्या फॉर्मॅटची गरज नाही. विकास, केंद्रातलं सरकार, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र यांचं सगळ्यांचं काम आहे ना, हाच आमचा फॉर्मॅट आहे.
पण तुमचे प्रचारामध्ये तुमच्या मित्रपक्षाकडे केसरकर आहेत, संजू परब आहेत तुमच्याकडूनच गेलेले, पण तुमच्याकडे असं स्टार प्रचारक किंवा कोण आहे का इथे सावंतवाडीमध्ये?
भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे आणि त्यामुळे प्रत्येक कार्यकर्ता हा तितकाच नेत्यांच्या ताकदीने काम करणार आहे. त्यामुळे जे आहे त्या सगळ्यामध्ये आम्ही ही निवडणूक चांगल्या पद्धतीने जिंकू.
सावंतवाडीमध्ये भयमुक्त होणार आहे, जरासं घाबरून जा, जाऊ नका तुम्ही, असं एकीकडे जिल्हा प्रमुख म्हणतायत आणि लॉज चेक करा, काय काय नेमकं आहे, का लॉज चेक करा, कशाला?
त्यांनाच विचारा ना, काय त्यांचं त्यांचं म्हणणं काय ते त्यांनाच विचारा.
साहेब साहेब कणकवली कणकवलीमध्ये जी युती मोडली त्याच्यामध्ये प्रचार सुरुवातीला भाजपने सुरू केला, सुरुवातीलाच विश्वासात घेतलं नाही.
बरं झालं.
शिंदे सेनेकडून असा येतोय की विषय की एकच जागा ते मागत होते, फक्त किती पण जागा तुम्ही देऊ केली नाही त्यांना कणकवलीमध्ये.
युती आता निवडणुकीला मोजून चार पाच दिवस राहिलेले आहेत. युती तुटली, युती या चर्चेतनं तुम्ही लोकांनी पण थोडंसं आता बाहेर आलं पाहिजे. आता जी आहे ती वस्तुस्थिती सांगितली पाहिजे आणि आता तुमच्या सगळ्या लिखाणाचा कल आहे तो कोण चांगलं काम करते त्याच्याकडे जायला पाहिजे.
एक वेंगुर्ल्याचा प्रश्न आहे. वेंगुर्ल्याचा वेंगुर्ल्यामध्ये विलास गावडेने काल आरोप केला, सोळा वर्ष ना केसरकरांना आरोग्य सांभाळता आलं ना भाजपला पण पाच वर्ष सत्ता देऊ नये आरोग्याचा प्रश्न मिटला नाही, यासाठी काँग्रेस सत्तेवर आल्यावर आम्ही आरोग्याचा प्रश्न सोडवू.
नाही नाही, कसं आहे, वेंगुर्ले नगर परिषदेचं एकंदर एकंदर कामकाज जर बघितलं तर हा सगळा प्रश्न त्यांनी विचारला आहे, त्याच्याबद्दल काय लोकांच्या मनामध्ये कुठलीही शंका येण्याचं कारण नाही. खूप चांगलं काम वेंगुर्ल्यामध्ये झालेलं आहे. ज्या काही गोष्टी राहिल्या असतील त्या पुढच्या कालावधीमध्ये होतील.